तर ऊन होता मगाशी, रिमझिम रिमझिम पडता पाऊस. इथे हमेशा तुम्हाला फ्रेश चिकन भेटणार. कटिंग होते प्रत्येक इथं, गावठी कोंबडी म्हणजे देशी कोंबडी आणि बॉयलर. मसाला देतो. बघा, इथे सगळं बाजूकच आहे. आपण मांदिवलीकच असा बडीशेप, खडा मसाला आणि सगळं. चिकन मसाला देतो.
हो गया ना? कितना हो गया?
आणि आता खडा मसाला देते. चिकन कट होता आपला. रेसिपी बनवण्यासाठी तेल, तेल नंतर कांदा, कांदा लसूण हे तीन आणि मग चिकन. तर आम्ही मासे घेतला हो, मुशी मासो घेतलो, मोठो होतो तो घेतलो. आता पुढे चाललो, पाऊस पडाक सुरुवात झाली आहे. ऊन होता मगाशी, रिमझिम रिमझिम पडता पाऊस. तर हे इलो आता आम्ही मासे. चिकन पण आमचो फिक्स हा चिकनवालो, जो चांगला जिथे भेटता तिकडे आम्ही घेतो. तर हे बघा, हे पुढेच हा चिकनवालो पोचलो होता. आता आम्ही चिकनवाल्याकडे. आता आम्ही चिकनवाल्याकडे. इथे पण चिकन आहे बघा, या समोर चिकनचा दुकान. हे चिकनचं दुकान, चिकन लावून ठेवल्याने या लाईनीत. हे बघा, हे आपले चिकन देणारे जमीन भाई. इथे हमेशा तुम्हाला फ्रेश चिकन भेटणार. कटिंग होते प्रत्येक इथं, गावठी कोंबडी म्हणजे देशी कोंबडी आणि बॉयलर इकडे गावताला तुका. आता आम्ही घेतलो मुशी, अर्धा किलो घेऊया चिकन. अर्धा किलो दे ना भाई. बाजूकच मसाले आहेत, मसाले घेऊया आता सर. भाई चिकन मसाला दे दो. बघा, इथे सगळं बाजूकच आहे. आपण मांदिवलीकच असा बडीशेप, खडा मसाला आणि सगळं. चिकन मसाला देतो.
हो गया ना? कितना हो गया?
आणि आता खडा मसाला देते. चिकन कट होता आपला.
किल्ला चिकन सेंटर नेतिवलीकच आहे, नांदिवली, सॉरी नांदिवली नाक्यावरती. या तुम्ही कधी आलात तर फ्रेश चिकन भेटता इकडे कटिंग करून. नमस्कार मित्रांनो, मी शैलेश सावंत, मालवणी मुंबईकर या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर आज आम्ही बनवतो आहे चिकनची रेसिपी. त्याच्यामध्ये कांदा टाकलेला आहे. आता रेसिपी बनवण्यासाठी तेल नंतर कांदा, कांदा लसूण हे तीन इन्ग्रेडियंट्स टाकलेले आहेत. आणि हे आमचं चिकन रेसिपी बनवतो आहे, रस्सा बनवतो आहे चिकनचा मालवणी पद्धतीत. खडा मसाला टाकलेला आहे. आता हे झालेला आहे फ्राय कांदा. आता त्यामध्ये हळद एक चमचा, मालवण्यांचा स्पेशल मालवणी चिकन मसाला, मालवणी मसाला टाकलेला आहे. आता पुढे चिकन मसाला, जो पॅकेट मसाला येतो चिकन मसाला, चवीनुसार मीठ परतून घ्यायचं आहे. आणि मग चिकन, मस्त चिकन परतवून घेतलेलं आहे मसाल्यामध्ये. झाकण मारून द्यायचं आहे त्याला. आता पाणी वगैरे काहीच नाही टाकायचं, त्याला शिजू द्यायचं थोडा वेळ. फक्त झाकण आता टाकायचं आहे. झाकण टाक. हा मसाला तयार करून घ्यायचा आहे. कांदा, लसूण, सुकं खोबरं, ओलं खोबरं फ्राय करायचं आहे तव्यावरती. मग त्यानंतर त्याच्यामध्ये अजून मिरी, लवंग हे सगळं टाकून त्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे. हे बघा मित्रांनो, ग्राइंड करून घेतलेलं आहे त्याला. ग्राइंड केल्यावरती तर पुढे मी दाखवतो. जसं चिकन फ्राय झालं, आतमध्ये शिजलं की त्यामध्ये थोडं पाणी टाकून थोडा वेळ शिजवायचं अजून, आणि मग त्यानंतर हा मसाला टाकायचा आहे. चिकनवरती भांडं जे आहे हे करून त्याच्यावरती पाणी हे केलेलं आहे, पाणी ठेवलेलं आहे. आणि ते चिकन बॉईल होत आहे, शिजत आहे, शिजलेलं आहे. त्याच्यामध्ये जे वाटण आपण बनवलेलं आहे ते टाकण्यात येईल.
आधी पाणी टाकतो.
हे बघा, आता शिजलेलं आहे व्यवस्थित. आता ह्याच्यामध्ये पाणी पहिले टाकणार. पाणी टाकल्यानंतर मग थोडं शिजवून त्याच्यामध्ये वाटण टाकणार. थोडं पाणी टाकलेलं आहे आपण, गरम पाणी. त्याच्यानंतर आपण टाकणार थोडं शिजल्यानंतर झाकण मारून घेऊ परत. थोडं शिजल्यानंतर त्याच्यामध्ये वाटण टाकू. तर मित्रांनो, हे मटण शिजलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये वाटण टाकण्यात येईल.
तुमच्याबरोबर टुक्कल.
वाटण टाकलेलं आहे. आता ह्याला फक्त 5 मिनटं ते 10 मिनटं शिजवून होईल आपली चिकन ग्रेव्ही तयार मालवणी पद्धतीत.
वास कसलो येता?
तर मित्रांनो, तुम्हाला सांगा कसा आवडला की नाही व्हिडिओ.
लय आवडला.
जर आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद.